इन्कम असं सुरू असणार का तुमच्याकडे?
हो, मग आता तर सुरुवात झाली. आता ठाणे शहर संपलाय, ठाणे शहर संपलाय. अजून मुंब्राला आम्हाला इन्कमिंग सुरू करायची आहे, ती अजून आम्ही शेवटी करू ना. कारण मागच्या वेळी आम्ही बघितलं का कळवा मुंब्र्यातले इन्कमिंग केल्यानंतर इतर लोकांकडून पण दबाव आणि फोन जातात आमच्या पक्षात नाही येऊ म्हणून. तर आम्ही एवढ्या लवकर आम्ही पत्ते उघडणार नाही, पण 100% चांगली इन्कमिंग होणार आहे. निवडणुकीत भाजपमुळे फटका बसला तर भाजप आणि शिवसेनामुळे मला कळव्यात मतं पण तेवढी जास्त भेटली, मतं पण तेवढी जास्त. तर मतदान आणि निवडणुकीमध्ये वातावरण असतं, ते वातावरण वेगळा होता. तेव्हा आमच्या अल्पसंख्याक समाजाचे सेंटिमेंट्स वेगळे होते. एक नवीन आशा दाखवली गेलेली होती. त्यांनी नवीन सरकारमध्ये मंत्री होणार, मग अमुक करणार, तमुक होणार दाखवलं होतं. वर्षभरात नागरिकांना कळलंय का आपल्याला फसवणूक झाली आहे. तर महापालिकेची निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवर लढली जाते, वेगळे विचार असतात, ती वेगळी होती. तर फटक्याचा फायदा आणि नुकसान असतं. आम्ही यावेळी काय फटका आम्हाला बसेल, शहरी भागात बसू शकतो, पण शहरी भागात सीटच सुटणार नाही एकत्र लढल्यावर. आज विक्रम खामकर जे बंधू जे वारले हॉस्पिटलमध्ये, आमची प्रार्थना आहे त्यांच्या कुटुंबाला. आज तेव्हा जे अडी अडचणीत होते ते हक्काने माझ्या संपर्कात होते. ते आता शिवसेनेत गेले, तुम्ही विचारू शकतात, माझ्या संपर्कात होते. मिलिंद पाटील व सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक जे गेले ते डे टू डे माझ्या संपर्कात होते. तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितले. तर दादांचा जो विचार आहे की पक्ष कुठला पण असू द्या, लोकांची कामं करत राहा, तर तिथले होते म्हणजे निष्ठेने नव्हते, औपचारिक होते. वेळ प्रसंगी त्यांना आम्ही आमच्या सोबत घेतलं. असे बरेचसे तिथे आहेत, जे त्यांना वाटलं त्यांचे ते आम्ही घेणार आहोत. त्यांनी राबोडीत रोज येऊन ठाण मांडून बसावं. आज सेक्युलरची भाषा करतायत. आज आश्चर्य का राष्ट्रवादीची परिस्थिती, शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची परिस्थिती अशी आहे का त्यांना अध्यक्ष सापडे ना, ज्यांनी मंदिराची FD चोरून ज्याच्यासाठी सुप्रीम कोर्ट पर्यंत धाव घ्यायला लागली, चार्जशीट मध्ये पोलीसचे प्रूव्ह झाला, त्या माणसाला अध्यक्ष करायला लागतं निवडणुकीच्या तोंडावर. मग याच्यापेक्षा घोर पाप कोणी केलंय? मंदिराचे पैसे चोरलेल्या माणसाला अध्यक्ष करायला लागतं. अडीच विधानसभामध्ये आजच्या स्थितीमध्ये एक सीट सोडली तर अडीच विधानसभामध्ये सर्व महायुतीचे. शिवसेना मुख्य पक्ष, दुसरा नंबर आम्ही होतो राष्ट्रवादी, आणि तिसऱ्या नंबरवर भाजप होते. तर या अडीच विधानसभा म्हणजे कोपरी पाचपाखाडी पूर्ण, ठाणे शहर पूर्ण आणि ओवळा माजीवाडाचा अर्धा भाग हे महापालिकेच्या अंगावर बघितलं तर फक्त महायुतीचे नगरसेवक आहे, एक काँग्रेसची सीट सोडून. तर का 90 मध्ये 89 का आघाडीमध्ये लढणार तर इतर कार्यकर्ता जाणार कुठे? दुसरं, कळवा भागात आमची ताकदच कळवामध्ये, आमची ताकदच मुंब्र्यामध्ये. तिथे आम्हाला एकटं जायला आम्ही तयार आहोत. तिथे आमचं युद्ध वेगळ्या पक्षाची आहे म्हणून महायुतीची आम्हाला मदत भेटली का नाही भेटली, आमची लढाई वेगळी आहे. तर म्हणून आम्ही कुठल्या हवेत आम्ही म्हणत नाहीये. आम्ही ज्या सीट्स कॉन्सन्ट्रेट करतोय म्हणून आम्ही आमचा महापौर बसेल असं वाक्य कुठे वापरलेलं नाही. पण आमच्या मर्जीतला असेल त्या पक्षाला आमच्या मर्जीतलं द्यायला लागेल तेवढं नक्की आम्ही सांगू शकतो.
70 की पार असं भाजप तुमचा काय आकडा असणार एकंदरीत पाहायला गेलं तर?
आम्ही किमान इन्शाल्लाह जी परिस्थिती आज आहे आणि ज्या पद्धतीने प्रतिसाद आम्हाला भेटतोय आणि ज्या पद्धतीने आमचे सर्व माजी नगरसेवक उमेदवार आणि एकोप्याने आम्ही जे काम करत आहोत, तर आमचा अंदाज आहे की आम्ही किमान कमीत कमी 25 नगरसेवक निवडून आणू. तर ठाणे शहरात होणार आहे. आमचे मतदाता आणि मागील जे 10 वर्ष ठाणे शहरातून जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक राबोडी आणि लोकमान्य सोडल्यानंतर पूर्ण भुईसपाट झाली होती आमचे ते जुने नेत्यांमुळे आणि फक्त कळवा आणि मुंब्रा शिल्लक राहिली होती. तर इथे ठाणे शहरात असं पण राबोडी सोडून आज 4 उमेदवार आमचे आणि बरेचसे आमचे काही तगडे उमेदवार आम्ही शहरी भागात देणार आहेत. ते घोडबंदर पट्टा असू द्या, इथे आम्ही देणार आहेत. तर आम्ही काय म्हणालो, स्वबळावर जाणार आहे, कारण आमचा एक विचारसरणी, आमचा एक दूरदृष्टिकोन आहे जे ठाणे शहराला आम्ही करू शकतो. आम्ही कधी पण कोणाला पण ओपन चॅलेंज देतो का सिविक्स अम्युनिटी, सिविक सेन्सवर तुम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकतो, कधी पण आम्ही डिबेटला तयार राहिलो. म्हणून असं पण आम्हाला मुंब्रा परिसरात, कळवा परिसरात तिथल्या नागरिकांची इच्छा आहे का तुम्ही स्वबळानेच आमच्या सोबत यावा, आम्ही तुम्हाला चांगल्या मताधिक्याने तुम्हाला निवडून देऊ. तर इतर पक्ष कोण महापौर बसवणार आम्ही आधीच सांगितलं आणि 2 दिवसापूर्वी पक्ष कार्यकर्त्यांचा काँग्रेसच्या मोठ्या प्रमाणावर आमच्या पक्षात प्रवेश केले शहरी भागातले कार्यकर्त्यांनी. त्या कार्यक्रमातच सांगितलंय महापौर कोणाचा बसेल, कुठला बसेल ते मी सांगणार नाहीये, पण आमच्या मर्जीतलाच महापौर बसेल त्या पक्षातला, एवढा मी आपल्याला सांगतो.
तुम्ही किंग मेकर ठरणार आहात?
मी किंग मेकर सांगत नाही, एवढी मोठी गोष्ट मी कधी करत नाही ना कुठला आमच्या पक्षातले कार्यकर्ते किंवा माझी नगरसेवक करतात. मी एवढा सांगतो का सिंहाचा वाटा महापौर कोण बसणार याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सिंहाचा वाटा असेल. म्हणून जे दबावतंत्र आमच्या नगरसेवकांवर चालू आहे, अपक्ष लढा, आघाडी तयार करा, घड्याळ कशाला पाहिजे, त्याच्या कुठल्याही दबावाला बली जाणार नाही. एकदा संपलं तरी चालेल, त्रास झाला तरी चालेल, पण पक्षाच्या चिन्हावरच आम्ही निवडणूक लढणार.
महायुतीमध्ये आहात, मात्र महायुतीमधले भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही पक्ष जे आहेत ते स्वबळावर लढण्याचे भाषा करतायत. आपण देखील महायुतीमध्ये आहेत, आपली काय भूमिका आहे?
आम्ही एक महिनापूर्वीच माननीय आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना, माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांना आणि माननीय खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेबांना, आम्ही तिघांना, आम्ही सर्व नगरसेवकांनी आणि ज्येष्ठ सर्व नेते मंडळींनी ठाणे शहरातले महापालिकेच्या हद्दीतले, भिवंडी महापालिकाचे आणि इतर ठिकाणी आम्ही आधीच सांगितलंय की आम्हाला स्वबळावरच जायचंय.
कारण या महापालिकेच्या निवडणुकीत जात असताना या 20 वर्षात त्यांनी केलेला भ्रष्टाचाराचा ओझा आम्हाला घेऊन जायचा नाहीये. कारण आम्ही नवीन दिशा, नवीन वेळ ठरवणारी लोक आहेत. महापालिकेतले बरेचसे प्रश्न आहेत ज्या बाबतीत वर्षानुवर्ष सभागृहात आम्ही कारवाईची मागणी केलेली, भ्रष्टाचार उघडीस आणलेला आहे. तो नवीन ठाणे, जुनी ठाणे असू द्या, हॉलिवूड बॉलिवूड पार्क असू द्या, नवीन नवीन घाटांच्या पासून असे बरेचसे रोड असेल, बरेचसे डेव्हलपमेंटचे प्रकार आहे, त्याचा भ्रष्टाचार आम्ही काढलेला आहे. म्हणून आम्ही स्वबळावरच नारा दिलेला आहे आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने. आणि आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं आहे की आम्हाला परवानगी द्यावी, अनुमती द्यावी की आम्ही स्वबळावर जाण्यासाठी आम्ही तयार आहेत. पण शेवटी जे पक्षाचा निर्णय असेल ते सर्वांना मान्य असेल. पण आमची स्वतःची इच्छा, अध्यक्ष म्हणून माझी माननीय सन्माननीय परांजपे साहेबांची, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक व आम्हाला साथ देणारे सर्व नेतेगण, या सर्वांची इच्छा आहे की येत्या महापालिकेच्या निवडणुकीत स्वबळावर एकट्यानेच जायचं.
दोन्ही पक्षांनी तशी तयारी सुरू केलेली आहे, आपल्याकडनं देखील तशी तयारी सुरू झालेली आहे का?
आधीच आमचा महापालिकेत आपण बघितलं तर शहरी भागात आम्ही 8 मागचे नगरसेवक निवडून आले होते. चार जगदाले साहेब व त्यांचा पॅनेल शिवसेनेत गेलेला आहे. आम्ही 4च फक्त शहरी भागात आहे. उर्वरित जे नगरसेवक तेव्हा निवडून आले होते ते कळवा आणि मुंब्रा परिसरातून निले आलेले आहेत. आज 16 नगरसेवक, माजी नगरसेवक आम्ही सर्व एकत्र आहेत. आजी माजी मागचे टर्मचे पण त्याच्या आधीचे पण टर्मचे नगरसेवक, माजी नगरसेवक, नगरसेविका आहेत, ते आमच्या सोबत आहे. आम्ही सर्वांचं म्हणणं आहे का कळवा मुंब्रामध्ये परिस्थिती पाहता तिथे स्वबळाने जायला पाहिजे आणि त्यांचा मान ठेवून आम्ही त्याची विनंती पक्षाला केलेली आहे. आम्ही शिवसेना आणि भाजपचा विरुद्धच निवडणूक महापालिकाची लढण्याची मानसिकता पण आहे आणि आम्ही त्या पद्धतीने आमची पावलं उचलून तयारीला पण लागलो.
दोन्ही पक्ष.